शुभ दुपार मित्रांनो, व्हिडिओच्या ह्या एपिसोडमध्ये आपलं मी मनपूर्वक स्वागत करतो. आता मी चाललो आहे भडकांब्याला, अस्मिताच्या आत्तेच्या घरी. ते गणप गणपतीचं आता तिथे दर्शन घेईन आणि तिकडे जेवण वगैरे आहे. चला मग जाऊया आपण. आणि तुम्हाला आता भडकांब्याला नंतर मी रस्ता दाखवतो. हा समोर दिसतो तो वडद फाटा. वडद फाट्याला मी गाडी आणली, डाव्या साईडला वळवली आणि आता मी भडकांब्याच्या दिशेने चाललेलो आहे. इकडे हा इकडे जो जातो र हा रोड तो हा भडकांबे, आणि इकडून हा जो येतोय उजव्या साईडनी हा वडद फाटा आहे. मग इकडून कारुल फाटा किंवा तळवलीकडून जो रस्ता येतो आणि तिकडून मग पुढे आपण सरळ आता भडकांब्याला चाललेलो आहे इकडे. चला मग जाऊया.
चल.
हा जो समोर रस्ता दिसतो तो भडकांब्याचा. आता आपण भडकांब्याच्या दिशेने चाललेलो आहोत. दावलवाडी, ब्राह्मणवाडी, तळवली.
ही भडकंब्याची शाळा.
आता आपण भडकांब्याला पोहोचलेलो आहोत. आता ही जिल्हा ही समोर जी शाळा दिसते ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळवली नंबर दोन. खूप छान अशी सुंदर शाळा आहे. आणि इथून आपण आता डाव्या बाजूला जाऊ भडकांबावडी विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे. चला, पूर्ण रस्ता कच्चा रस्ता आहे.
इकडे कुठे?
तिथे जायचं तो बघा समोर. थांबा इथं, पण रस्ता कुठं नाही.
कुठे जाईल? मी आता अस्मिताच्या पाठी पाठी चाललेलो आहे आत्याच्या घराच्या दिशेने आणि आम्हाला बघून लगेच आरोही येते बघा. दा काय गाडी येते आतमध्ये?
आतमध्ये गाडी येते म्हणते, तिथनं गाडी नाही आला आपण. हां,
हां, मी घेईन मग गाडी तिथून. ठीक आहे. आणू या. ही बघा, ही आरोही आहे. आणि पकडून ठेव, दिसतंय ना?
हॅलो.
हा पकड मला एक. हा ह्याच्याने हा पकडलास ना?
हो.
हम्म. आता आरोहीने कॅमेरा पकडलेला आहे आणि आता आपण आत्याच्या घरी चाललेलो आहे, आरोहीच्या घरी ना. आरोही चला, आता आरोहीच्या घरी आपण चाललेलो आहोत.
हो.
आपण आता आरोहीच्या घरी चाललो. चला, मी एंट्री केली. अस्मिता बसली इथे, आते इथे आहे, नंतर आई तिथे आहे. ते बघा, पण पाणी घेऊन आल्यात. ही आरोही. आरोहीच्या घरातून समोर दिसणारं दृश्य बघा एकदम. समोरच भाताची शेती लावलेली आहे आणि नशीब आम्ही लवकरच आलो. आता पाऊस पण चालू झालेला आहे. आजूबाजूचा परिसर बघा, खूप छान आहे असा, मस्त एकदम हिरवळ पसरलेली आहे.
तू मारले असशील ना तिला? हां, खायला घातलंच नाही ना?
खूप छान असा देखावा आहे समोरच.
हा.
हा आरोहीचा गणपती. आरोही इथे पाया पडत बसले बघा.
हॅलो.
खूप छान असं सजावट केलेली आहे. बाजूला झाडं लावलेत आंब्या नारळाच्या झाडांचा लुक येण्यासाठी.
अहो नाही, मी घरी आहे.
आरोही तिथे पाया पडते.
अरे नाही.
हम्म हम्म.
नाही, मी बाहेर आहे.
आणि बाप्पांच्या गळ्यामध्ये दुर्वांचा हार आहे, मस्तपैकी एकदम छान.
हो, ते घरीच आहे पण ते बाहेर आहे.
आरोहीचं घर पण खूप छान आहे. इथे आपले छत्रपती शिवाजी महाराजांची बाजूलाच हे फ्रेम आहे.
काय माहिती नाही. काय माहिती आहे म्हटलं.
छान असं घर आहे. इकडे दोन बेडरूम आहेत. आम्हाला आरोही बेडरूम दाखवते. एक आणि दोन, दोन असे बेडरूम आहेत इथे. आणि इकडे जेवण घर आहे आरोहीचा.
या
इथे बघा चूल आणि आत्ती तिकडे गॅसवरती काहीतरी करते.
चहा ठेवलाय, चहा ठेवलाय.
चहा ठेवलेला आहे आत्याने. आणि बघा एकदम गावठी चूल मस्तपैकी.
बाई.
अहो आवरून ठेवलं असतं ना मस्त.
काय नाही, असं पण मस्त वाटतं एकदम. आणि आरोहीचं माझ्यावरती खूप प्रेम आहे. तिकडे गेलं तर लगेच हे करत असते कधी पण.
खरं आहे, हे खरं आहे.
हा, खूप प्रेम आहे तिचं.
खूप.
हो. आई बघा, खूप असं टिपिकल असं घर छान वाटतं एकदम मस्त एकदम.
चल तू आमच्याकडे चल आता. आम्ही आता कारवली चाललो ना मम्मी.
बाबा आले होते.
हा
बाबा
बाबा काय येतात लगेच चालत जातात पण.
आत्ती काय करते? आत्ती आत्ती चहा करते आम्हाला.
त्या इकडे आले ना, मी तिकडे गेला, त्या इथे थांबलं नाही, लगेच तिकडे भेटायला गेले मला.
हा मग भेटले तिकडं, तिकडे भेटले.
हां, तिकडे लगेच गेले.
तेच बाबा रे
हे बघा आत्तीने चहा ठेवलेला आहे, केलेला आहे.
येतात लगेच चालत काय जातात.
आणि इथे पाठीमाग
नाही मला नका चहा, आम्ही नाही चहा पित.
तू नको पिऊ, पण ते पितात ना.
हा, दोन कप वाटत दोन हा?
इथे नारळाचं झाड पाठीमागे.
दूध नको काय
थोडस घे ना चहा.
इथे फाटी ठेवलेली आहेत एका साईडला.
मी पियतच नाही.
काय खाते पिते काय
दीदीला दे त्याच्यातला काही चॉकलेट वगैरे.
तुझा खाऊ उचलतो तो.
छान घर आहे एकदम आरोहीचं मस्तपैकी.
तुला पेरू हाय तोडला का हाय. हा
आता आत्यानी मस्तपैकी चहा बनवलाय गरमागरम आणि बिस्किट दिलेले आहेत.
तू काय घेणार?
आरोही माझ्याबरोबर बसलेली आहे.
हे काय नाही, हे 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 टाकले, हे तू दाखवलंस ना.
हे बघा आता मी चहा पितो.
आपल्याला भारी बनवते.
आत्यानी मस्तपैकी चहा बनवलाय
ते काय झालं,
हा
आणि बिस्किट दिलेत आणि आरोही बाजूला बसलेले आहे.
त्याच्यात पण डबली बनवली फोटो सरस केले.
आता मी चहाचा मस्तपैकी आस्वाद
भात दाखवला की
हा
घेतो.
दुसरा.
हा, तोडला.
हा काय, चला या मग चहा प्यायला. आरोहीचा मा माऊ बघा, माऊ
हा त्या साईडला आतमध्ये शिगोलचे सुमाते
आपलं मंदिर पण घेऊया ना, खालचं
माऊ पण आहे.
नाही का?
घेऊया घेऊया,
मंदिर पण आहे, छान आहे.
आम्ही जेवणाकडे जाता
जाऊया घेऊया. हा आरोहीचा माऊ.
हा त्या दोघी जण येते सुमाने.
हा
आरोही दे ग माऊला, दे काहीतरी खाऊ.
किती
हा, तू कुठे?
बस जास्त नको देतो, जास्त खाणार नाही.
हा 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 हा,
आतमध्ये म्हणजे देऊळवाडी आतमध्ये ते त्यांच्या
देऊळवाडी.
आरोहीची माझ्यावरती खूप मया आहे.
त्यांच्या घरात त्यांना ते आईने नगर
पुण्याला गेल्यानंतर देखील काका तुम्हाला हे देऊ का, सफरचंद देऊ का, सारखी देत असते.
आई ना, हा बरोबर. ती ही
ती का
आता आम्ही आत्तीच्या पाठोपाठ चाललेलो आहोत दुसऱ्या आत्तेकडे. हे आरोही चल.
माझी आत्या तिची नणंद बाई.
हम्म. हे बघा आरोही आली माझ्याबरोबर. चला आता आम्हाला रस्ता दाखवते, आम्ही त्याच्या पाठोपाठ चाललेलो आहोत आता आम्ही.
गणपती केवढा मस्त आहे.
हा मोठा आहे का एकदम? आता आत्तीच्या पाठोपाठ चाललेलो आहे मी.
अरे बाबा, तिथून पण जाऊ शकतो आपण, इथून पण जाऊ शकतो.
हो
आपण जा- आता जाताना इथून जाऊ.
बाजूला बरोबर भाता एकदम मस्तपैकी भाताची शेती आहे आणि आरोही आम्हाला रस्ता दाखवते कुठून जायचं ते.
आरोहीचा व्हिडिओ काढ तुझं जमल दोघांना.
मग काय,
आरोही एकदम मस्तपैकी नाचत नाचत चालले.
दररोज त्यांचं मोठाच असतो गणपती.
म्हणतात कसं आहे ना?
आपण विसर्जनाला नसते.
ती बघा आरोही असं उड्या मारत मारत मला रस्ता दाखवते. मी आरोहीच्या पाठोपाठ चाललोय.
मस्तपैकी नारळा भोपळीची झाडं आहेत. आणि आरोही मला तर गाडी आरोहीच्या पाठोपाठ चाललोय आता मी. मस्त जुन्या पद्धतीचं कौलारू घर आहे आणि आम्ही आता चाललेलो आहेत. आरोही तिथे थांबलेली आहे. आरोही बोलते काका इकडे यायचं आहे. हॅलो, घर बघा किती छान आहे, कौलारू असं चार पाकी घर, मस्त वाटतं एकदम.
हा तुम्ही या आणि जाता.
पाऊस येते, मी जातो मला पटापट. आत्या आणि अस्मिता पुढे गेली, मी पण लगेच चाललोय. आलो आपण आत्याच्या घरामध्ये. मस्त असं देखावा केलेला आहे.
आत्याला दाखवा, आत्याला दाखवा.
हा, ही आत्या, आत्या इकडे बघा. <laughs> मस्त देखावा केलेला आहे एकदम असं.
लाईटी लावू काय?
हा हा. मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. बाप्पाची मूर्ती मस्त बसलेली अशी मूर्ती आहे. अस्मिता पाया पडते आता. आरोही बघा, राहा आरोही, तू पण उभी राहा ताई बरोबर. तर आरोही आणि अस्मिता बाप्पांना पाया पडते. आत्या आणि मोठी आत्या गणपतीला पाया पडतायत आणि उभ्या राहिल्यात. अस्मिता, आरोही, छोटी आत्या.
त्याला सोडायचा त्याचा आवाज फक्त काढता जोड.
आता माझ्या बरोबर आरोही आहे आणि आरोही आहे तर मांजराचा आवाज काढणार आहे. आरोही काढ मांजराचा आवाज.
म्याव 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 म्याव.
ह्या मांजरीला भूक लागली वरती. आता इकडे संकेत आहे, संकेत आता ना कुत्र्याचा आवाज काढणार आहे. ये रे संकेत. आता पाठीमागे तो संकेत आहे, तो पण कुत्र्याचा आवाज मस्त काढतो. बघा तो काढतोय का. ए काढ रे संकेत,
काय ना? मला नाही येत.
अरे काढ.
नाही नीट मला नाही येत.
नंतर बघा पुढचं पुढे. आता हा आत्तेचा मुलगा संग्राम आणि हा त्याचा मित्र संकेत. आणि संकेत कुत्र्याचा आवाज एकदम मस्त काढतो. बघा आता तो लाजतोय थोडाफार आणि नंतर कुत्रा जरा रंगात आल्यानंतर मग छान आवाज काढेल. चल संकेत,
नाही.
लाजतोय तो.
अरे काढ पटकन,
संग्राम बघा किती हुशार आहे एकदम. तू कुठला काढतो रे संग्राम?
नाही नाही.
हा, संग्रामला येत नाही रे. संग्रामला जर येत असता ना, संग्रामने मस्त आवाज काढला असता. आता संकेत बघूया, लाजणं बंद झाल्यानंतर कुत्रा हा आवाज काढेल.
काढ काढ पटकन.
काढ बघू संकेत, काढ. अरे काढ.
बघा कुत्रा.
मोठ्यान जरा ओरड, मगाशी कसा ओरडला? हा, अजून
अजून अजून अजून काढला त्यांनी, तो जरासा लाजतोय तो, पण अं, भा जो जो छोटासा आवाज काढला तो पण भारी काढला.
अजून एक. छोटा दगड मारला.
<laughs> लोक फाटी अशी याच्यामध्ये ठेवतात जेणेकरून फाटी भिजू नयेत पावसामध्ये. ह्याला काय बोलतात तो आते? हा, याला खोपटी बोलतात. ही खोपटीमध्ये फाटी ठेवलेली आहेत जेणेकरून पावसामध्ये फाटी भिजू नयेत म्हणून. आता संकेत आणि संग्राम मला घेऊन चाललेले आहेत आरोहीच्या घरी, कारण मला रस्ता माहिती नाही म्हणून दोघं मित्र माझ्याबरोबर आले.
हा दुसरा रस्ता आणि तो दुसरा रस्ता.
ते बघा, संकेत मुंबईला अंधेरीला राहतो. संकेत कुठे राहतो तू मुंबईला?
अंधेरी
अंधेरीला कुठे राहतो रे? हा, अंधेरी पाईपलाईनला.
पाईपलाईन.
आणि संकेत अं- मुंबईचाच मुलगा आहे तो, अंधेरीला पाईपलाईनला राहतो तो. आणि संग्राम गावीच असतो. संग्राम तो आता कितवीला आहे?
सातवी.
संग्राम आता सातवीला आहे. आणि संकेत तू कितवीला आहे?
सातवी.
संकेत पण सातवीला आहे. आणि दोघांची मैत्री आहे, दोघं जय वीरूची जोडी आहे दोघांची. हा काय, आता मला ते घेऊन आरोहीच्या घरी घेऊन आले. आता मी आरोहीच्या अंगणामध्ये बसलेलो आहे, पडवीमध्ये बाहेरच्या. तिथे नंतर काकाही बसलेले आहेत, आरोही आहे, नंतर संग्राम आहे आणि तिकडे संकेत देखील आहे. आणि बाहेरचा नजारा बघा किती छान वाटतो एकदम. समोरच भाताची शेती आहे आणि मस्तपैकी ब- बसलेलो आहे आम्ही.
पाऊस बाबा, पाऊस आला.
पाठीमागे पण नजारा बघा किती छान वाटतो एकदम. आणि पाऊस आलेला आहे एकदम मस्त, सगळीकडे असं हिरवळ आहे, भाताची शेती आहे सगळीकडे आणि मस्त वाटतं एकदम. हा संग्राम सातवीला आहे आणि तोही अं, सातवीला आहे आणि आरोही आमची पहिलीला आहे. खूप हुशार आहे आरोही देखील. बोला ना. हा संग्रामचा मोठा भाऊ आता अकरावीला आहे. नंतर वापस अं, हा एक अं, हा कांबळे आहे ना, हा कांबळे. आणि आता मग आत्याला बोलू जरा चहा बनव, चहा वगैरे पिन आणि नंतर मग घरी निघेन. घरी घरी गेल्यानंतर वापस मग हा चहा आला पण बघा, आत्याने आत्याने चहा पण आणला सर्वांसाठी. आता मस्त. आणि बाहेर पाऊस पडतोय, तुम्हाला दाखवतो बघा, तो बघा पाऊस पडतोय. आता चहाचा मस्त आस्वाद घेईन आणि मग निघेन मग पुढे. या चहा प्यायला या. गावी आल्यानंतर सर्व असे मंडळी बसतात, हे बघा सर्व बसलेले आहेत आम्ही.
आला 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 आला. ये.
आता मी पण चहा पिन आणि पाऊस थांबला की लगेच निघेन मग. बघा मस्तपैकी पाऊस पडतोय बाहेर आणि आम्ही सर्वजण बसलेले आहोत मामा पडवीमध्ये. हे बघा सर्वजण चहाचा आस्वाद घेत आहेत आणि वातावरण एकदम मस्त झाले बाहेर.
खूप छान वाटतंय एकदम.
तरी माझा आहे.
अ, मित्रांनो, मी आता आत्याकडे येऊन पाहुणचार माझा झालेला आहे आणि पाहुणचार घेतल्यानंतर मी चहा देखील प्यालेलो आहे. आता मी परत निघतो आहे अ, घरी जाण्यासाठी. तिकडून मला कारूला देखील जायचं आहे. हा छोटासाच व्हिडिओ बनवलेला आहे अ, आत्याच्या घरचा गणपती आणि येतानाचं जरा जे दृश्य दिसलं ते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आरोहीने मांजरीचा आवाज काढलेला त्यावरती नक्कीच एक कमेंट द्या हा काय. आणि एक अ, संचित अ, संकेत त्यांनी कुत्र्याचा आवाज काढलेला, त्या आवाजाविषयी जरा तुम्ही सांगा तुम्हाला आवाज कसा वाटला ते. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय तोपर्यंत. आरोही बाय बोल सर्वांना, बाय.
बाय कर.